नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं सगळं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीचं. तर पहा, आज आपण बनवत आहोत उंबर हंडी. तर तुम्ही नक्कीच आपल्या हॉटेलला भेट द्या अशीच गरमागरम उंबर हंडी खाण्यासाठी, बाजरीची भाकरी तीळ लावून. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. आपलं हॉटेल दिंडोरीला आहे, समर्थ पेट्रोल पंप शेजारी हॉटेल ताईसाहेब किंवा मेस असं आपलं आहे. तर इथं पहा, कांदा वगैरे भाजून घेतल्या, हिरवी मिरची, लसण, आलं. इथं आपण पेस्ट वगैरे बनवून घेतली. तर इथं आता आपण हे उंबरहंडीचं साहित्य घेतलेलं आहे. लाल तिखट, धना पावडर, थोडा खाण्याचा सोडा, मीठ, हळद सर्व आपण हे इथं गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे. कोथिंबीर भरभरून घातलेली आहे भरपूर. तेल घालायचं आणि छान असं आपलं घट्ट मऊसूत थोडासा गोळा आपण मळून घ्यायचा. ह्याच्यामुळं आपले उंबर येत ना एकदम छान आणि टाईट होतात. जास्त ढिलं पण पीठ मळायचं नाही. तर इथं पहा, आपण हे असे पीठ मळून घेतलेलं आहे मस्त. तर आपल्याला हे जे उंबरं बनवायचे आहे, तर उंबरं बनवण्यासाठी आतमध्ये जे भरण्यासाठी साहित्य लागतं ते आता आपण बनवणार आहोत. थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले, तीळ आणि इथं खोबरं छान लालसर रंगावर आपण भाजून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे बारीक करायचं आहे. तर इथं आपण थोडे धणे, जिरे आणि बडीशोप हे पण छान भाजून घ्यायचं. हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये टाकून हे जी बारीक पावडर करून घ्यायची. ह्याच्यात थोडंसं काळं तिखट, लाल तिखट किंवा मग गरम मसाला पण घालू शकता. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण जे पीठ मळून घेतलं होतं त्याच्या अशा पाऱ्या तयार करून घ्यायच्या. त्याच्यामध्ये हे मिश्रण भरायचं आणि आपलं उंबरं जे आहेत ते तयार करायचे. ह्याच्यामुळं आपले उंबरं पहा, आपण छान घट्ट थोडंसं पीठ मळलेलं होतं आणि ते थोडं भिजल्यामुळं आता थोडं सैल झाले. 5-10 मिनटं मळून ठेवायचं तर छान आपले असे उंबरं तयार झालेले आहेत. तर इथं मी आमटी बनवून घेतलेली आहे, कारण कस्टमरला आपल्याला झटपट द्यायचं असतं, त्याच्यामुळं मी इथं आमटी तुम्हाला दाखवलेली नाही आहे. पण आपण साहित्य काय काय घेतले ते तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर इथं पहा, आपले उंबरं तयार झालेले आहेत शिजून आणि छान आपली ही आमटी उंबराची तयार झालेली आहे. तर वरून पण आपण जे मिश्रण राहिलं होतं उंबराचं जे आतमध्ये भरलेलं ते पण इथं वरतून घातलेलं आहे आणि छान आपली अशी उंबरहंडीची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण एन्जॉय करायला नक्कीच या हॉटेल ताईसाहेब इथं, तर तुम्हाला पण अशी गरमागरम उंबरहंडी खायला भेटन. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्हाला उंबरहंडी कशी वाटली तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पहा किती छान आणि सुगंध पण इतका घरभर सुगंध येत आहे. तर पहा कशी वाटती. श्री स्वामी.